नमस्कार, swapna's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहे. ज्यांना ज्यांना आपले वेट लॉस करायचे आहे, वजन कमी करायचे आहे, त्यांनी तर हे सॅलेड नाश्त्यामध्ये खाल्लंच पाहिजे. आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आपण इथं बनवलेलं आहे आणि अतिशय पौष्टिकही आहे. याच्यामध्ये आपण बीटाचा वापर केलेला आहे, डाळिंब वापरलेला आहे, त्याचबरोबर मोड आलेले हिरवे मूग वापरलेले आहेत जे वेट लॉसमध्ये एक नंबरला काम करतात. आणि दुसरं म्हणजे हे अतिशय हेल्दी असं आहे, याच्यामुळे पोट भरतं पटकन आणि त्याचबरोबर भूकही लागत नाही जास्त वेळ. त्यामुळे तुम्ही हे नाश्त्यामध्ये हे salad bhel खाल्लीच पाहिजे. वेट लॉससाठी जर तुम्ही सर्च केलं तर टॉपला तुम्हाला मोड आलेले हिरवे मूगच दिसतील. salad bhel बनवण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. मोड आलेले हिरवे मूग आपण एक वाटी घेतलेले आहेत, म्हणजे एक मोठा बाउल घेतलेला आहे. सुंदर असे मोड आलेले आहेत, पांढरे शुभ्र मोड आलेले दिसत आहेत आणि हे खूप हेल्दी असतात मोड आलेले हिरवे मूग. त्याचबरोबर आपण इथं थोडे मसाले वापरणार आहे. इथे लाल तिखट घेतलेलं आहे जे रेग्युलर घरी आपण वापरतो ते. सैंधव मीठ घेतलेलं आहे, अगदी पाव चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचाही नाही वापरलेला. जास्त मिठाचा अजिबात वापर करायचा नाही इथं. अर्धा चमचा इथं आपण चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल. कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे अर्धी वाटी. एक वाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. एक वाटीला थोडंसं कमी बीट इथं किसून घेतलेलं आहे, ज्याची साल काढून घेतलेली. अर्ध्यापेक्षा पण कमी लिंबू आपण इथं वापरणार आहे, म्हणजे एका लिंबूचा पाव भाग आपण इथं घेतलेला आहे. एक टोमॅटो आणि एक कांदा घेणार आहे. आपण इथं भेळ बनवणार आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो पहिल्या स्थानावर असणार आहे. त्याचबरोबर आता इथं आपण टोमॅटो बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरायचा आहे. इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं एकदम बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो. कांदाही त्याच पद्धतीनं आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरला की छान चवीला म्हणजे खाताना छान वाटतं. आता पहिल्यांदा तर आपल्याला इथं मोड आलेल्या मुगामध्ये टोमॅटो, कांदा जे आपण साहित्य घेतलेलं आहे, मसाले नंतर आपण मिक्स करणार आहे. पहिल्यांदा आपण जे चिरून घेतलेले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे भेळमध्ये. ते मिक्स करून झाल्यानंतर आपण नंतर वरतून मसाले टाकणार आहे. आता याच्यामध्ये डाळिंब टाकलेले आहे मी, डाळिंबाबरोबरच कोथिंबीर हे टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता, परंतु लाल तिखट घातल्यामुळे सगळ्या पूर्ण भेळला तिखटपणा येतो, त्यामुळे मी इथं लाल तिखटच वापरत आहे. आता आपण इथं बीटही घालून घेतलेलं आहे. छान अतिशय सुंदर दिसत आहे, कलरफुल अशी आपली भेळ दिसत आहे इथं. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आता याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व मसाले आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि लास्टला आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहे. ज्यावेळेस तुम्ही भेळ ही खाणार आहे, म्हणजे जेवताना जर सॅलड म्हणून तुम्ही घेणार असाल ज्यावेळेस खाणार आहे त्याच्या एक 2 मिनटं 5 मिनटं आधीच तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये मसाले, मीठ वगैरे मिक्स करून घ्यायचे. पाणी सुटतं याला पटकन, त्यामुळे जास्त वेळ आधी बनवून ठेवायची नाही. पूर्ण पाणी पाणी आणि एकदम मऊसूत होते. ज्यावेळेस खाणार आहे त्यावेळेसच अशा पद्धतीनं तुम्ही पटकन बनवून घेऊ शकता. बनवायची पद्धत ही अतिशय सोपी आहे, म्हणजे सोप्या पद्धतीनं बनवता येते आणि चवीलाही अप्रतिम लागते अशी ही भेळ. आता मसाले आणि आपण जे घातलेले आहेत बाकीचं साहित्य ते आपण अशा पद्धतीनं 2 चमच्याच्या मदतीनं मिक्स करून घेत आहे. इथं मस्त अशी अतरंगी चवीची आणि सतरंगी रंगाची आपली भेळ बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, अतिशय मस्त आणि पौष्टिक अशी ही कलरफुल आपली भेळ बनवून तयार झालेली आहे.